मित्रांनो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज आहे बुधवार, मकर संक्रांतीचा दिवस. इंग्लिश नवीन वर्षाचा हा पहिला मोठा सण असतो, मकर संक्रांतीचा सण. आज संध्याकाळी साडेसहा किंवा सात वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण देवपूजा करतो, देवघरात दिवा लावतो, तर तुम्हाला तो दिवा लावून एका मंत्राचा जप फक्त एकवीस वेळेस करायचा आहे. हो मित्रांनो, फक्त एकवीस वेळेस आज संध्याकाळी तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. मित्रांनो, मकर संक्रांती हा सण खूप महत्त्वाचा असतो. सूर्याचा हा दिवस मानला जातो, सूर्यदेवाचा हा सण मानला जातो. मित्रांनो, या दिवशी आपण भरपूर उपक्रम करतो. भरपूर लोक पितरांना तर्पण, पितरांना घास टाकतात, काही काही सेवा, मंत्रजप, उपाय, तोडगे भरपूर गोष्टी केल्या जातात. आज संध्याकाळी तुम्ही देवपूजा जेव्हा कराल तेव्हा देवघरासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा आणि त्यानंतर तुमच्या मनात जीही प्रार्थना आहे, जेही तुम्हाला हवं आहे, ज्याही गोष्टीचं मागणं आहे, ज्याही तुमच्या इच्छा आहेत, ते जेही असेल मनात ते तुम्ही बोलायचं आहे. लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे, स्वामींना प्रार्थना करायची आहे, सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे की आमची कुंडली, आमची पत्रिका मजबूत कर, सगळ्या बाधा, सर्व अडचणी, सर्व इडापिडा नष्ट कर. आणि त्यानंतर एकवीस वेळेस या मंत्राचा जप तुम्हाला हळूवार, सावकाश, कोणतीही घाई न करता अगदी मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने याचा जप करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मे नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मे नमः. मित्रांनो, हा महालक्ष्मीचा सगळ्यात शक्तिशाली आणि चमत्कारी मंत्र आहे. ज्या घरात सणावारांच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या मंत्राचा जप होईल त्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न होईल. आणि खास करून संध्याकाळी लक्ष्मी माता आपल्या घरोघरी येते. दिवा लागणीच्या वेळेस या मंत्राचा जप सणावाराच्या दिवशी एकवीस वेळेस केल्याने लक्ष्मी माता घरात नांदते, तिची कृपा होते, ती प्रसन्न होते. आणि एकदा की लक्ष्मी प्रसन्न झाली तर बिझनेस असो, नोकरी असो किंवा घरात प्रत्येक ठिकाणी पैशाची कधीच कमी राहत नाही. आयुष्याचं सोनं होतं मित्रांनो. म्हणून अगदी सोपं आहे, फक्त मंत्र जप नक्की करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.